नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा धडा मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1989 या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे महात्मा फुले म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि या धड्याचे लेखक आहेत या ल मुळे.
आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते त्यावेळची ही गोष्ट. एकदा इंग्रज राजपुत्राला लोकांनी पुण्याला बोलावले. राजपुत्राने येण्याचे कबूल केले. राजपुत्र पुण्याला येणार म्हणून सर्वांना आनंद झाला. दरबार भरून राजपुत्राचे स्वागत करावे असे त्यांनी ठरवले. पुण्यातल्या मोठमोठ्या लोकांना त्यांनी त्या स्वागत समारंभासाठी बोलावले. जवळपासच्या श्रीमंत लोकांनाही आमंत्रण दिले. ते उंची उंची पोशाख करून आले. कुणी रंगीबेरंगी फेटे बांधले होते तर कुणी झिरमिळांच्या पगड्या घातल्या होत्या. काही जण साहेबी वेशात आले. मंडपाच्या दारापाशी गर्दी झाली. बाहेर शिपाई उभे होते. बंदोबस्त कडक होता. निमंत्रण पत्र पाहून शिपाई एका एकाला आत सोडत होते. साध्या वेशातला एक गरीब शेतकरी मंडपात जाऊ लागला. त्याचा पोशाख गरिबाचा होता. कमरेला आखूड धोतर, अंगात ठिगळे लावलेली बंडी, डोक्यावर फाटके मुंडासे आणि खांद्यावर घोंगडी असा त्याचा वेश होता. तो पाहून त्याला शिपायाने अडवले. त्याने निमंत्रण पत्र पुढे केले. शिपायाने त्याला आत सोडले. तो तडक आत गेला. एका खुर्चीवर जाऊन बसला. समारंभ सुरू झाला. राजपुत्राच्या स्वागताचे भाषण झाले. त्यानंतर अनेक भाषणे झाली. त्यात राजपुत्राची तोंड भरून स्तुती होती. राजपुत्राचेही भाषण झाले. आता समारंभ संपणार तेवढ्यात तो शेतकरी वेशातला माणूस ताडकन उभा राहिला आणि मोठ्याने बोलू लागला, माझा हा असला पोशाख बघून तुम्हाला नवल वाटलं असेल, तुम्ही गोंधळात पडला असाल. मी ते ओळखलं आहे, पण माझा हाच पोशाख योग्य आहे. शेतकऱ्याचा तो खरा पोशाख आहे. माझा हा देश शेतकऱ्यांचा आहे. इथले शेतकरी शेतात वर्षभर राबतात, रात्रंदिवस कष्ट करतात, पण त्यांना पोटभर अन्न मिळत नाही, राहायला घर मिळत नाही. आपल्या त्या शेतकऱ्यांचं दुःख राजपुत्रांना कसं कळणार? दरबारातल्या या श्रीमंत लोकांकडे पाहून त्यांना वाटले की हा देश श्रीमंत आहे. भरजरी पोशाखातल्या या माणसांना पाहून त्यांना वाटले की हा देश सुखात आहे, पण ते खरं नाही. या देशातले शेतकरी गरीब आहेत. ते हालात दिवस काढत आहेत. त्यांचं दुःख सगळ्यांना सांगावं, राजपुत्राला ते कळावं म्हणून मी इथं शेतकऱ्याच्या वेशात आलो आहे. या देशातल्या शेतकऱ्यांचं दुःख राजपुत्रांनी राणीसाहेबांच्या कानी घालावं. शेतकऱ्यांचे दुःख सर्वांच्या कानी घालणारा हा पुरुष म्हणजेच थोर समाजसेवक महात्मा ज्योतिराव फुले.